चांगला नवरा बनू नाही शकलं, पण निदान एक चांगला बाप तरी माणसानं बनून दाखवायचं असतं. हा, एवढी लाज वाटते ना, तर पहिले लेकरासाठी करून दाखवायचं. एखाद्या वर्षाची लेकराची फी भरून दाखवायची, लेकरासाठी पुस्तकं घेऊन दाखवायचे. माझ्या लेकराचं स्टेटस फोटो ठेवायचं नाही, मला इरिटेट होते.
कायचं इरिटेट होते?
नाही, मला त्रास होते त्याचा.
हो का?
हा, फक्त नाटक करायसाठी स्टेटस ठेवायचे, बाबा मी किती चांगला, मी मा लेकरीवर बा, हे नाटकं बंद करायचे. आपण लेकरासाठी काय करू काय नाही अख्ख्या ऑल इंडियाला माहित आहे.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. तर काही एक ताई आहे, त्यांच्या चॅनलचं नाव मी घेत नाही मला, कारण त्या व्यक्तींना प्रसिद्ध करायचं नाही आहे. त्यांचं आता असं मत आहे की बाबा मी नवऱ्याला सांभाळून घ्यायला पाहिजे होते. तर मला त्यांना सांगायचं आहे, तुमचा नवरा जर दारू पिदाळा असता, त्याने मुलाला कपडे घेतले नसते, त्याने मुलाचं शिक्षण घेतलं केलं नसतं, त्याला काय हवं काय नाही. म्हणजे मुलांना एकतर आपण जन्म देतो ना, ही सगळ्यात आपली मोठी चुकी आहे. जर बापात किंवा मायमध्ये एकटं सांभाळण्याची किंवा दोघं मिळून सांभाळण्याची ताकद नसेल ना, तर त्या व्यक्तींनी कधीच मूल होऊ द्यायचं नाही. कारण आपण आपल्या याच्यासाठी वंशाचा दिवा म्हणा किंवा आपला आई पण सिद्ध करण्यासाठी मुलाला जन्म घालतो, परंतु त्या मुलाचे हाल होतात ते मला पाहल्या जात नाही. आणि तो व्यक्ती फक्त ड्रिंक करत होता, मुलांच्या शिक्षणाकडे त्यांना काय हवं आहे काय नको याकडे तो अजिबात लक्ष देत नव्हता. त्याने जर मुलाकडे जरी लक्ष दिलं असतं, माझ्याकडे जरी दिलं नसतं ना, तर मी माझं बघितलं असतं. फक्त माझं एवढेच एक्सेप्ट होती की त्याने मस्तपैकी दोन्ही मुलाकडे लक्ष द्यायचं, त्यांचं शिक्षण पाणी सर्व काही करायचं होतं. परंतु सोबत राहून काहीच अर्थ नव्हता. त्याच्यासाठी मी व्यवसाय पण लावला होता, सर्व काही करून मी थकली होती, म्हणून मी शेवटी सिंगल मदर होण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता बाकी ज्यांना मला चुकीचं साबित करायचं आहे त्यांना मी काहीच बोलणार नाही. ज्यांना आवडत असेल माझे व्हिडिओ त्यांनी बघा आणि ज्यांना आवडत नसेल त्यांनी स्किप करा. ओके, तर त्यांची आज पूर्ण रेकॉर्डिंग मी तुम्हाला वाजून दाखवणार आहे की वाढदिवसाच्या दिवशी त्यांचं माझं काय बोलणं झालं. आणि त्या दिवशीसुद्धा तो व्यक्ती ड्रिंक केलेलाच होता. मी त्यांना हजार वेळा सांगितलेलं आहे की मला कॉल करताना अजिबात ड्रिंक वगैरे करायची नाही, पण तो व्यक्ती काही ऐकायला तयार नाही. तर हा ब्लॉग स्वरा जाण्याच्या अगोदरचा आहे आणि स्वरा जाण्याच्या अगोदरच मी तिचा वाढदिवस केलेला आहे. त्याच्यानंतर तिला गिफ्ट पण दिलेला आहे. आणि येणाऱ्या म्हणजे आता आम्ही शोध वृद्धाश्रम आहे तिथंसुद्धा धान्य वगैरे जे काही पाहिजे होतं ते देऊन आलेलं आहो आणि अजून दुसऱ्यासुद्धा वृद्धाश्रममध्ये आम्ही जाणार आहोत.
स्वराला दे बरं फोन.
स्वरा माझ्यासोबत नसते, माहित नाही का? हो, बंद कर 2 मिनिटं.
कुठे गेली ते?
हॅलो.
हॅलो.
हा, कशाला पाहिजे स्वरा स्वरा जवळ मोबाईल? एक तर आपण मला ना हे ड्रामे असे अजिबात आवडत नाही.
2 मिनिटं दे तिला.
सगळ्यात पहिली गोष्ट तर एक मेन बात, बरोबर.
कायचे ड्रामे?
फक्त लेकराले वाढदिवसाचं स्टेटस ठेवल्यानं, फोन केल्यानं तुम्हाला काय वाटते मी लय मोठा तीर मारून आलो? हा, असं वाटते का तुम्हाला की मी लय मोठा तीर मारून आलो?
किती वर्षाची झाली स्वराज, मला सांगा बरं. स्वराज किती वर्षाचा झाला सांगा, जाऊ द्या. किती वर्षाचा झाला स्वराज?
स्वरा झाली 13 वर्षी, स्वराज झाला 4 वर्षाचा.
हो काय? स्वराजले कोणतं चॉकलेट आवडते?
Dairy milk.
हो काय? कलर कोणता आवडते स्वराजले?
सांग ना, दे ना, देशील तर काम आहे ना मला ते.
नाही नाही, आपण हे होबासक्या करून आलो ना, मला इरिटेट होते. मला अजिबात फोन करायचा नाही आणि ना माझ्या लेकराचं स्टेटस फोटो ठेवायचा नाही. मला इरिटेट होते.
काय इरिटेट होते?
नाही, मला त्रास होते त्याचा.
हो का?
हा, फक्त नाटक करायसाठी स्टेटस ठेवायचे, बाबा मी किती चांगला, मी मा लेकरीवर बा, हे नाटक बंद करायचे. आपण लेकरासाठी काय करू काय नाही अख्ख्या ऑल इंडियाला माहित आहे.
हम्म. बरं
तुम्हाला असं वाटत असेल तुम्ही स्टेटस ठेवले म्हणजे लोक तुम्हाला चांगलं म्हणत, कोणी आपल्याला चांगलं नाही म्हणत. लोकांना दिसते की हे फक्त नाटक शोबाजी आहे तुमची.
बरं बरं, ठीक आहे.
हा ना, लेकरू कोणत्या वर्गात आहे, त्याची फी किती आहे, त्याच्या शाळेचा खर्च किती आहे, त्याला ड्रेस पाहिजे, पुस्तक पाहिजे, याच्यासाठी नाही बरं तुमचा फोन येत.
मी काय म्हणतो, आता आता मी चाललो नाईटले, तुला संग सकाळी बोलतो, ठीक आहे?
मला नाही बोलले तरी चालते, मला आवश्यकताच नाही आहे. मला फक्त हात जोडून एकच रिक्वेस्ट आहे, तुम्ही आनंदानं कमवा, आनंदानं खा, कारण तुमच्या मागं मोठी जबाबदारी आहे स्वतःले पोसायची, बरोबर? कारण तुम्हाला स्वतःले पोसायची हे तुमच्या मागं मोठी जबाबदारी आहे आणि ते तुम्ही व्यवस्थित पूर्ण करा.
ठीक आहे ना.
आमचा लोट घेऊ नका आणि आम्हाला विनाकारण फोटो ठेवून स्टेटस ठेवून त्रास देऊ नका, एवढीच फक्त आमची रिक्वेस्ट आहे तुम्हाला. स्वतःच पोट भरून आले याच्याहून मोठी जबाबदारीच नाही आहे आयुष्यात माणसाला कोणती, माहित आहे काय? लेकराईचं, सासूचं, मायबापाचं तर कोणी करते, स्वतःच कोण करा. आणि मला कशाला सांगून आले मी नाईट ड्युटीला जाऊन आलो. म्या केला का फोन? की मी करत असतो कधी फोन?
नाही, तुला काय म्हटलं, फक्त स्वराले फोन दे, एवढं भाषण नाही ऐकायला सांगितलं मी.
अरे म्हणूनच मी प्रश्न विचारले, म्हणूनच प्रश्न विचारले म्या.
ठीक आहे, ठीक आहे.
एवढं जर आपल्याला माहित असतं ना की स्वरा इथं आहे, माझ्यासोबत आहे की नाही, तर आपण मला फोनच नसता केला हो बाचक्या करायला.
नाही म्हटलं बड्डे आहे तर आणलं ना तिला घरी.
मला शिक्षणाशिवाय काहीच महत्वाचं नाहीये, तो बर्थडे महत्वाचा नाहीये.
बरं बरं. हा ना, ठीक आहे.
हा,
ठीक आहे.
मी माझे कर्तव्य पूर्ण करत असतो.
चालेल.
जायच्या पहिले तिचा बर्थडे केला, तिला गिफ्टही दिलं, सगळं केलं. मीच माझ्या लेकरासाठी माय बाप आणि कोरड्या होबासक्या दाखवायसाठी मला फोन मेसेज करायचा नाही, माझ्या लेकराचे स्टेटस ठेवायचे नाही.
बरं बरं. बरं.
हा, तुमच्या स्वतःच्या मोबाईल मधला काढलेला फोटो असला तरच ठेवायचा. स्क्रीनशॉट ओढून तर कोणी फोटो ठेवते?
हो का?
जे ओळखीचे नाही ते पण ठेवतात स्टेटस.
हो का?
हा.
बरं बरं.
ठीक आहे, ठीक.
आपण चांगला पोरगा, चांगला नवरा बनू नाही शकलो, पण निदान एक चांगला बाप तरी माणसानं बनून दाखवायचं असतं. हा, एवढी लाज वाटते ना, तर पहिले लेकरासाठी करून दाखवायचं. एखाद्या वर्षाची लेकराची फी भरून दाखवायची, लेकरासाठी पुस्तकं घेऊन दाखवायचे, बरोबर?
बरं. ठीक आहे, ठीक आहे.
आपल्या लेकराला काय आहे काय नाही ते पाहायचं. माले तर काही घे म्हणून माझी अपेक्षा नाही, इच्छाही नाही आहे, पण पहिले आधी सगळ्यात चांगला बाप बनून दाखवायचा आणि त्या दिवशी फोन करायचा.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
बरोबर? हा, ठीक आहे.
हा, उद्याच करतो तुला चांगलं.
हा.
किती झालं दादा? हे, बरं.
उभासक्या करायले ना, उभासक्या दाखवायला मला फोन करायचा नाही अजिबात.
हा, ठेव.
स्वतः.
तर त्याच्यानंतर त्या व्यक्तीने फोन ठेवून दिला.
हॅलो फ्रेंड्स, तर आता मस्तपैकी लाईव्ह घेतलं आणि आजची लाईव्ह ना खूप सपोर्टिव्ह होती आणि खूप अशी छान वाटली माहीत आहे, खूप छान वाटलं मला, कारण मी मेडिसिन घेतली होती सकाळपासून, आज काहीच काम केलं नाही, कारण आज आम्हाला आयता डबा आला होता, मस्त कोकणमधल्या आईनं पाठवला होता डबा वगैरे.
जसं की माझ्या उपकारासाठी फोन केला होता, तर इथं मला थोडंसं बरं नव्हतं, तर त्याच्यासाठी मी माझ्या हळदीचं दूध वगैरे घेतलेलं आहे. आता या रेकॉर्डिंगवरून तुम्हाला काय कसं वाटलं ते कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ज्यांना माझे विचार पटत नाही तर त्यांना मी काहीच बोलू शकत नाही.
तर जेवण वगैरे केलेलं आहे आणि आता झोपत होती तर मस्तपैकी हळदीचं दूध घेत आहे.
कारण कसं आहे, आपण म्हणतो की तिने चुकीचं केलं, पण जेव्हा जळतं ना त्यालाच कळत असतं की आळशी नवऱ्याला पोसणं कसं काय असतं.
स्वरा आणि स्वराज तिकडं हॉलमध्ये झोपलेले आहेत, मी पण जाते झोपायला, म्हणून म्हटलं चला तुम्हाला आता बाय बाय गुड नाईट करूया.
एक वेळची स्त्री स्वतः फाटके कपडे घालीन, स्वतः उपाशी राहीन, तिला काही कमतरता असली तर ती सहन करून घेईन.
सर्दीमुळे आज चेहरा खूप माझा उतरलेला आहे, बघू शकता.
ती म्हणते जाऊ दे, माझा नवरा माझ्या मुलांच्या तर इच्छा पूर्ण करून आल्या नाही, ठीक आहे, परंतु हा ते पण करत नव्हता. तर मी इथं लावलेली आहे मेहंदी, बघू शकता. रक्षाबंधनची तयारी आहे मस्तपैकी, नाखून भी लगा लिए है. तर हा व्हिडिओ स्पेशल याच्यासाठी की तुम्ही आता गणेशजीची रेकॉर्डिंग ऐकलीच असणार आहे. तर मला त्यांचा फोन आला होता स्वराच्या बड्डेच्या दिवशी. जर खरंच तो बाप असता तर मला सांगा, नॉर्मली गोष्ट आहे ही, जर तो बाप असता तर त्याला माहीत असायला पाहिजे होतं की स्वरा सैनिकी स्कूलला आहे आणि कशाला ती माझ्यासोबत येणार. आणि फक्त बापाचं हे कर्तव्य असते का फक्त वाढदिवसाच्या दिवशी फोटो लावणे? आणि त्यांच्याकडे म्हणजे मुलांचे फोटो पण नाही आहे, तुम्हाला सांगते, एकही फोटो नाही आहे. माझ्या फेसबुकचे, इन्स्टावरचे व्हिडिओचे स्क्रीनशॉट मारू मारू ते स्टेटस ठेवतात, बरोबर. स्वराजच्या वाढदिवसाला मला त्यांनी संध्याकाळी 5 वाजता 1000 रुपये पाठवले होते. किती वाजता? संध्याकाळी 5 वाजता. मला सांगा, एका बापाचं कर्तव्य काय असते? सगळ्यात जास्त आनंद आपल्या मुलांच्या वाढदिवसाचा हा आईबापालाच असतो. सगळ्यात पहिलं स्टेटस तेच ठेवतात आणि सगळ्यात पहिलं गिफ्टसुद्धा आईबापच घेतात मुलांना, बरोबर. बाकीची दुनिया नंतर घेते, परंतु पहिलं कर्तव्य काय असते आईबापाचं. बरं ठीक आहे, तुम्ही त्यांनी नव्हते त्यांनी स्वराजला पैसे द्यायचे ना, ठीक आहे, तर ॲटलिस्ट त्याचं स्टेटस तर ठेवायला पाहिजे होतं. किती वाजता ठेवायला पाहिजे होतं? दुसऱ्या दिवशी सकाळी उठून 9 वाजता स्टेटस ठेवलं त्यांनी आणि गिफ्टला फक्त 1000 रुपये, फक्त 1000 रुपये पाठवले, ते पण संध्याकाळी 6 वाजता. मी त्यांचे ते 1000 रुपये लगेच जसे आले तसेच मी परत केले, मी पण ठेवले नाही. कारण तो व्यक्ती मुलांचं ना शिक्षण पाणी करत, त्या की मुलांच्या शिक्षणाला किती खर्च लागते, त्यांना कपड्यांना किती खर्च लागते, त्यांचं दुखणं सुखणं सगळं मी करते, 1 रुपयाही देत नाही. मग काय फक्त एक फॉर्मॅलिटी म्हणून मुलांना फोन करायचा वाढदिवसासाठी, नको मला तो फोन आहे. म्हणून मी त्या दिवशी, आणि माझं बोलणं नवऱ्यासोबत असंच आहे. काही स्त्रिया म्हणतात ना की बाबा मोहिनीच्या बाबतीत आम्हाला आवडत नाही, तिने नवऱ्याला, मला नवऱ्याला ठेवायला पाहिजे. कारण मी काल एक कॉमेंट अशी वाचली होती, एका लाईव्हवर गेली होती तर तर मला त्या स्त्रियांशी काही घेणं देणं नाही आहे ज्यांना माझे विचार पटत नाही किंवा मी पटत नाही, बरोबर? कसं आहे, ज्यांना माझे विचार पटतात, मी पटतो, माझ्या जागी स्वतःला ठेवून बघा. मी जेवढं माझ्या नवऱ्यासाठी केलं ना तेवढं कोणीच केलं नसेल कोणत्याच नवऱ्यासाठी, बरोबर? दोनदा व्यवसाय लावून दिले, त्याने पाण्यात टाकले. मग त्याने तेच काम धरलेलं आहे, मला व्यवसाय लावून दे, मी पाण्यात टाकतो तो व्यवसाय आणि तू सावरत बस. कितीक सावरत बसणार आहो? ह्या मुलांचं पुढे कोण करणार आहे? मलाच करावं लागणार आहे ना, त्याच्यामुळं मला सांभाळावं लागणं, बरोबर ना? आता ज्यांच्या नजरेत मी वाईट आहे मी त्यांना काहीच करणार नाही, कारण कसं आहे, आपल्या हाताची बोटं पाची सारखे आहेत का नाही सारखे आहे. त्याच्यामुळे मला त्रास होता, मी सोडलं, मी माझ्या मुलांना घेऊन राहत आहे. माझे मुलं जेवढे बापासोबत आनंदात नव्हते, जे त्यांचा बाप होताना सुद्धा ते यांना एवढं घेऊन नव्हता देत, तेवढं मी त्यांना घेऊन देत. आणि ठेवतील तिकडे बोट ते मी त्यांना घ्यायची माझी कॅपॅसिटी आहे. आणि स्वराला घरी न आणण्याचं वाढदिवसाला एकच कारण की ती आत्ताच गेली होती आणि त्याच्यानंतर तिला जायच्या पहिले ड्रेस किंवा बड्डे गिफ्ट जे काही म्हणते ते आम्ही देऊन दिलेलं आहे. आणि आता 15 तारखेला पण जाणार आहोत. तर तिने सांगितलं मला की म्हणे ज्या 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 मुलींचे वाढदिवस म्हणजे आता झाले म्हणे या मंथमध्ये, तर महिन्याच्या एंडिंगला म्हणजे लास्ट डेटला म्हणे न्यू ड्रेस घालायला लावतात, केक आणतात आणि केक कट करायला लावतात. तर मम्मा म्हणे येताना मला तू 15 ऑगस्टला एक छानसा ड्रेस घेऊन येशील आणि केक घेऊन येशील, माझ्या फ्रेंडसोबत मी केक कट करणार. तर मी 15 तारखेला जाताना केक घेऊन जाणार, तिच्यासाठी ड्रेस घेऊन जाणार. आणि राहिलं हे तर आम्ही हे शोध वृद्धाश्रम आहे, तिथं तिचा वाढदिवस साजरा केलेला आहे. अजून मातोश्री वृद्धाश्रम आहे, तिथं 11 तारखेला तिच्या नावाने अन्नदान आहे. झालं, लोकांना खाऊपिऊ घालून काही फायदा नाही आहे. त्याच्यापेक्षा जे अनाथ आहेत किंवा ज्यांचं कोणी नाही आहे त्या वयोवृद्धांना खाऊ घातले तर ते तरी आशीर्वाद देतील. कारण कसं आहे, तुम्ही जर कुठं ॲडमिट असले आणि कुठं तुमच्यावर संकट आले ना तर पैसा नाही, लोकांचे ब्लेसिंग कामात पडतात. म्हणून ब्लेसिंग नेहमी कमवायचे. तर असं होतं, एवढीच तुम्हाला अपडेट द्यायची होती. तर तुमचं काय मत आहे या व्हिडिओविषयी? मला माहिती आहे सर्वांचे चांगले मत येणार नाही आहे, लोकांना कोणाकोणाचे वाईट पण मत येणार आहे. तर सगळ्यांचे चांगले आणि वाईट कमेंटचं स्वागतच आहे. तर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.